नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, या ठिकाणी हा जो तुम्हाला दिसतोय तो बोर्डोपेस्ट लावलेला आहे आणि हा बोर्डोपेस्ट इथून तर जवळजवळ फांतीच्या इथपर्यंत, म्हणजे मोठं जरी झाड असलं तरी तुम्ही अजून वाढवू शकता याला किंवा जास्त लावता येतो. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले होते आणि गंगापूर तालुक्यातून विशेष म्हणजे नवीन जे शेतकरी आहेत, मोसंबी शेतकरी, तर त्यांनी फोन केला होता की बुवा आम्ही गेरू लावून घेतोय. म्हणजे जे नवीन शेतकरी आहेत त्यांनी फोन करून हे विचारलं की आम्ही झाडांना गेरू लावला तर चालन का आता ह्या दिवसामध्ये? तर त्यांना सांगायचं आहे की गेरू म्हणजे झाडांना गेरू नसतो लावायचा, झाडांना जो लावतो तो बोर्डो पेस्ट असतो आणि हा तुम्हाला गेरूसारखा दिसतोय कारण गेरू याच्यामध्ये मिक्स आहे. गेरू का मिक्स करावा लागतो ते पण तुम्हाला सांगतो. कारण 1 किलो आणि मोरचूद आणि 1 किलो कळीचा चुना किंवा 400 ग्रॅम चुन्याचं पॅकेट, जे इन्स्टंट चुना म्हणतो आपण त्याला, तर हे घेतल्याच्या नंतर त्याचं जे मिश्रण आहे 1% मिश्रण तयार करून आपण लावू शकतो. म्हणजे हे दोन्ही मिश्रण 10 लिटर पाण्यामध्ये तयार केल्याच्या नंतर याच्यामध्ये जर पातळ होतं किंवा खोडांना जे ते व्यवस्थित लावता येत नाही किंवा त्याचं मिश्रण पातळ झाल्यामुळे ते घट करण्यासाठी आपण गेरू वापरतो. परंतु या बोर्डो पेस्टच्या नावाखाली फक्त गेरू लावून जाणारे जे काही ठग लोक आहेत तर ते फक्त झाडांना गेरूचं पाणी करून गेरूच लावतात असं गंगापूर साईडचे जे शेतकरी आहेत तर त्यांचं म्हणणं आहे की आम्ही बऱ्याच वेळा जे असे लोक येतात त्यांच्याकडून झाडांना गेरू लावून घेतला, पण तसं नाही मित्रांनो, याच्यामध्ये बोर्डो मिश्रण असतं आणि हे मिश्रण घट होण्यासाठी गेरूचा वापर केला जातो. त्याच्यामध्ये प्लस आपण कीटकनाशक वापरू शकतो जेणेकरून खोडांना काही इजा नाही झाली पाहिजे किंवा जे कीटक असतात, बुरशीचा शिरकाव असतो त्यासाठी ते कीटक मारण्यासाठी किंवा मुंग्या ज्या चढत असतात खोडावरून तर त्या चढू नये आणि झाडांची जी साल आहे ती खराब होऊ नये याच्यासाठी आपण या बोर्डो पेस्टचा वापर करत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असला तर नक्की KRUSHIGATHA या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.